राष्ट्रवादी पक्ष आणि महायुतीचे उमेदवार श्री संजय मंडलिक आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी स्वतः देखील निवडणुकीला उभे असताना, व्यस्त वेळ असताना देखील सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब या कोल्हापूर दौऱ्यावर आलेले आहेत. त्यांचं विशेष प्रेम कोल्हापूरवर आहे, आपण पूर्वी देखील पाहिलेलं आहे. कारण आपण जसं कोल्हापुरी भाषेत म्हणतो, जे सीएम साहेबांनी आपल्या परवाच्या भाषणामध्ये देखील म्हणलं, खटक्यावर बोट आणि जागेवर पलटी, अशा पद्धतीचे अनेक निर्णय त्यांनी कोल्हापूर दौऱ्यावर आल्यावर घेतले होते. आणि त्यामुळे कोल्हापूरकरांना सन्माननीय खासदार कोल श्रीकांतजी शिंदे कोल्हापुरात येत आहेत म्हणल्यावर एक आनंदाचं वातावरण नेहमी किंवा त्यांच्या बाबतीत उत्सुकता असते. आज ते या ठिकाणी कोल्हापूर दौऱ्यावर एक धावता दौरा दोन्ही मतदारसंघामधल्या आपल्या उमेदवारांच्या काही मीटिंगसाठी धावता दौरा त्यांनी घेतला. काल दुपारी दोन वाजता या ठिकाणी आलेले आहेत. आज आपल्याशी बातचीत करण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सर्वांचं, पत्रकार बांधवांचं, आमचे भाजपाचे सहकारी, राष्ट्रवादी सहकारी, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला काही प्रश्न विचारायचा विचारू शकता.
नाही, आधी ते त्यांची भूमिका मांडू दे, मग आम्ही विचारू. दोन मिनिटं बोला आधी.
सगळ्या पत्रकारांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. कोल्हापूर आणि हातकणंगले, कोल्हापूरमध्ये महायुतीचे उमेदवार मंडलिक साहेब आणि त्याचबरोबर हातकणंगलेला धैर्यशीलजी माने या दोघांचा प्रचाराचा झंझावात जो आहे सुरू आहे. मला वाटतं तीन दिवसा अगोदर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब स्वतः या कोल्हापूरमध्ये आणि हातकणंगलेमध्ये दोन दिवस राहून गेले. प्रचार कशा प्रकारे चालू आहे, प्रचाराला अजून गती कशी येईल, मेळावे, सभा, आणि काल देखील मी हातकणंगलेमध्ये होतो. तिथे चंदूर असेल, दत्तवड असेल आणि त्याचबरोबर दारोळी या तीन ठिकाणी जे आहे सभा धैर्यशील माने जे महायुतीचे उमेदवार आहेत हातकणंगले लोकसभेमधून त्यांच्यासाठी घेतल्या.
दारोळी.
आणि सगळीकडे वातावरण जे आहे उत्साहाचं आहे. मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक जी आहेत ती गावातून बाहेर निघत आहेत, सभेसाठी उपस्थित राहत आहेत. आणि एकंदरीत आढावा घेतल्यानंतर धैर्यशील माने यांनी जी केलेली कामं आहेत, धैर्यशील माने यांनी जी केलेली कामं आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये, त्याच्यावरती जे आहे हे लोक खुश आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे हा केंद्र सरकारकडून असेल आणि राज्य सरकारकडून खास करून, आणि गेल्या दोन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो आहे हा हातकणंगले लोकसभेसाठी आलेला आहे. त्यांनी त्यांची पुस्तिका जी बनवली आहे, प्रत्येक गावामध्ये जे आहे, प्रत्येक विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम जे आहे हे धैर्यशील मानेजींनी केलेलं आहे. मला वाटतं येणाऱ्या सात तारखेला मोठ्या मताधिक्याने जे आहे हे धैर्यशील मानेजी निवडून येतीलच. आणि त्याचबरोबर या कोल्हापूरमध्ये मंडलिक साहेबांच्या माध्यमाने आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या तिघांच्या नेतृत्वाखाली हे सरकार काम करतं. आणि गेल्या दोन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम पूर्ण महाराष्ट्रभर झालं. विकास कामं जी आहे ती पूर्ण महाराष्ट्रभर आपण जर पाहिली की इन्फ्रास्ट्रक्चरवरती सगळ्यात जास्त भर जे आहे हे देण्याचं काम केलेलं आहे. शेतकऱ्यांना असेल कर्जमाफी, त्याचबरोबर त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकणं असेल, सहा हजार रुपये जसं केंद्र देत होती तसे सहा हजार रुपये जे आहे राज्य सरकारने देखील त्याच्यामध्ये जोडलेले आहेत. आता बारा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतात. एकंदरीत पस्तीस हजार कोटी रुपये जे आहे हे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. आणि त्यातल्या त्यात ह्या कोल्हापूरमध्ये या कोल्हापूरमध्ये सगळ्यात जास्त मोठा प्रॉब्लेम म्हणजे पुराचा. महापूर जेव्हा येतो तरी ह्याला नियंत्रण करण्यासाठी जे आहे वर्ल्ड बँककडून जे आहे हे बत्तीसशे कोटी रुपयाचं जे आहे हा प्रकल्प देखील मंजूर झालेला आहे. भविष्यामध्ये जे आहे हे पूर परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात कशी येईल याच्यासाठी राज्य सरकार काम करते. त्याचबरोबर सातशे पन्नास कोटी पंचगंगा प्रदूषण नियंत्रण आराखडा हा तयार जो आहे तयार झालेला आहे आणि त्याला लवकरात लवकर निधी मिळून जे आहे ते काम देखील सुरुवात होईल. त्याचबरोबर या अंबाबाई तीर्थक्षेत्र विकासासाठी जे आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये निधी जे आहे सरकारकडून येतो आहे. मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे या शहरामध्ये रस्त्यांसाठी ऑलरेडी आलेला आहे. नगरोत्थानमधून जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये निधी या शहरांसाठी आला आहे. शहरातील मूलभूत सोयीसुविधांसाठी पन्नास कोटी निधी हा अगोदरच आला आहे आणि त्याचं काम देखील सुरुवात झालेलं आहे. त्याचबरोबर इकडचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आणि सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे फुटबॉलचं स्टेडियम, त्याच्या देखील पाठपुराव्यासाठी पाठपुरावा जो आहे हा क्षीरसागर साहेब असतील, खासदार साहेब असतील हे करतायत. आणि मला वाटतं लोकांना अपेक्षित असणारं स्टेडियम देखील ह्या कोल्हापूरमध्ये लवकरात लवकर बनेल. एकंदरीत ह्या कोल्हापूरमध्ये विकासाच्या नावावरती जे आहे पूर्ण दोन्ही लोकसभेमध्ये आम्ही लोकांपुढे जातोय, विकासाच्या नावावरती विकासाचा अजेंडा पुढे घेऊन जातोय, विकासाच्या नावावरती आपण मतदान लोकांकडून मागतोय. माननीय या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक निवडणूक लढतोय. मी देखील कल्याणमधून आहे, मित्र महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने आहेत हातकणंगले, कोल्हापूरमधून मंडलिक साहेब आहेत. हे सगळे जे आहेत हे देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये केलेलं परिवर्तन आहे, या देशामध्ये केलेला विकास आहे, इन्फ्रास्ट्रक्चरचं कामं असतील आणि या देशाच्या फ्रजाईल फाय इकॉनॉमीमधून टॉप फाय इकॉनॉमीमध्ये घेऊन जाण्याचं काम जे आहे या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. जे जे प्रकल्प रखडलेले होते ते प्रकल्प पूर्ण करण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. जे गेल्या अनेक वर्षापासून सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे राम मंदिर, तो देखील पूर्ण करण्याचं काम जे आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं आहे. आपण जर पाहिलं असेल की तीनशे सत्तर कलम हा देखील हटवण्याचं काम जे आहे ते मोदी साहेबांनी केलं. ते एकंदरीत या सगळ्या दहा वर्षामध्ये जो भारताचा आलेख वाढत गेलेला आहे त्याला अजून पुढे घेऊन जाण्यासाठी जे आहे आम्ही लोकांपुढे जातोय आणि मला पूर्ण विश्वास आहे की या दोन्ही जागा ज्या आहेत त्या दोन्ही जागा माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली जे आहे हे या मतदारसंघामध्ये जे आहे विकासाच्या नावावरती जे आहे मतदान जे आहे लोक महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना करतील. या ठिकाणी शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, राष्ट्रवादीचे असतील, मनसेचे असतील आणि बाकी पक्षाचे असतील, हे सर्व लोक जे आहेत एकत्र एक दिलाने जे आहे हे काम करतायत, लोकांपुढे जात आहेत, लोकांपुढे जो आहे तो विकासाचा अजेंडा घेऊन जात आहेत. आणि मला पूर्ण विश्वास आहे की या सगळ्यांची एवढी मोठी शक्ती जी आहे ही एकत्र आहे आणि ही शक्ती जी आहे ही जसं डेव्हलपमेंट, मला वाटतं लोकांना जे आहे ही डेव्हलपमेंटची गरज आहे. आणि मोदीजींचं आत्ताच सभा जी आहे ती दोन दिवसा अगोदर झाली, त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की दोन शून्याने जे आहे म्हणजे गोल जो आहे आपण फुटबॉलमध्ये म्हणतो की स्कोर हा दोन शून्य झालेला आहे आणि आता पुढे जो आहे हा सात तारखेला सात तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे हे लोक धनुष्य बाणासमोरील बटन दाबून हा गोल जो आहे, हे स्कोर जो आहे अजून वाढवण्याचं काम जे आहे हे या ठिकाणी करतील आणि चार तारखेला जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हा जी आहे ही महायुती जी आहे ही जिंकलेली आपल्याला पाहायला मिळेल.
मुंबई उत्तर पश्चिममधून वायकर यांना उमेदवारी जाहिरात झाली आहे, त्या संदर्भात.
मला वाटतं आत्ताच शिवसेनेकडून north west Mumbai north west constituency तिथून रवींद्र वायकरांना जी आहे ही उमेदवारी जी आहे घोषित झालेली आहे, ती देखील सीट जी आहे हे मोठ्या फरकाने जी आहे ही महायुती ही जिंकेल.
पण अजूनही पालघर असेल, ठाणे असेल, मुंबई दक्षिण असेल, त्यांच्या जागा अजून घोषित झालेल्या नाहीत.
आता होतील बघा, आता माझा या सगळ्या ज्या आहेत ठाणे असेल, पालघर असेल, साऊथ मुंबई असेल, या सगळ्या जागा ज्या आहेत या लगेच आता आज किंवा उद्यामध्ये जे आहेत, आज संध्याकाळपर्यंत जे आहेत किंवा जास्तीत जास्त उद्यापर्यंत या सगळ्या नाव नावं जी आहेत ही नावं फक्त जाहीर होणं, औपचारिकता जी आहे ही फक्त बाकी आहे, कारण की फॉर्म जो आहे तो आपल्याला माहिती आहे तीन तारखेपर्यंत भरायचा आहे.
कदाचित आपल्या पण नाव अजून जाहीर झालेलं नाही.
तर मला वाटतं आपली उत्सुकता जी आहे ही जास्त काळ राहणार नाही, आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत ही सगळी नावं जी आहेत ही जाहीर होतील आणि मोठ्या फरकाने जे आहे पूर्ण मुंबई आणि एम एम आर रिजनमधले जेवढे उमेदवार आहेत, मुंबई, ठाणे जिल्हा आणि पालघर, हे सगळ्याचे सगळे एन डी एचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार जे आहे हे मोठ्या फरकाने जिंकतील.
साहेब, मुख्यमंत्री साहेबांनी गेली पाच दिवस म्हणजे कोल्हापुरामध्ये ते आले, तीन दिवस पहिले आणि नंतर एक एक दिवस. तुम्ही सुद्धा विशेष लक्ष कोल्हापूर जिल्ह्यावर घातलेलं आहे. काय नेमकी कारणं आहेत की अख्खं राज्य असताना कोल्हापूरवर विशेष तुमच्या दोघांचं लक्ष आहे?
आणि कोल्हापूरवरती नेहमीच जे आहे हे महायुती असेल किंवा शिवसेना असेल, हे नेहमी जे आहे बाळासाहेबांपासून जे आहे कोल्हापूरवरती विशेष प्रेम जे आहे आमच्या सगळ्यांचं आहे. आणि आज जर आपण पाहत असाल की मुख्यमंत्री महोदय राज्यामध्ये जिथे जिथे उमेदवार आहेत तिथे सगळीकडे स्वतः जात आहेत, स्वतः तिथे जे आहे हे कार्यकर्त्यासारखं काम करतायत. मला वाटतं निवडणूक जी असते ही सगळ्या निवडणूक जी आहे निवडणुकीप्रमाणे लढली पाहिजे. कुठे जो आहे तो कॉन्फिडन्स, ओव्हर कॉन्फिडन्स, कॉन्फिडन्स ठीक असतो, ओव्हर कॉन्फिडन्स येता कामा नये. म्हणून आणि शिंदे साहेबांची ती सवय आहे की कुठलीही निवडणूक असेल तर पूर्णपणे झोकून देऊन जी आहे ती कॉर्पोरेशनची असेल किंवा एम एल आमदाराची असेल किंवा खासदारांची असेल, पूर्णपणे जे आहे शिंदे साहेब त्या निवडणुकीमध्ये झोकून देतात, जेणेकरून चांगला रिझल्ट जो आहे हा त्या ठिकाणी मिळू शकतो. कारण की आपण पाहिलं आहे की ठाणे जिल्ह्याचा इतिहास आपण पाहिलेला आहे की ठाणे जिल्ह्यामध्ये जे आहे हे पूर्णपणे वर्चस्व जे आहे हे महायुतीचं, युतीचं त्या ठिकाणी आहे, शिवसेनेचं आहे. म्हणून जे आहे सगळीकडे शिंदे साहेब जे आहे सगळ्या उमेदवारांनी आणि ज्यांनी ज्यांनी त्यांच्यावरती विश्वास दाखवला त्यांच्याबरोबर उभं राहण्याचं काम खंबीरपणे हे शिंदे साहेब करताना दिसत आहे.
महायुतीच्या दिग्गज नेते खरं तर कोल्हापूर जिल्ह्यात आहेत, काय कॉन्फिडन्स वाटत नाही का तुम्हाला?
नाही, असं नाही, कॉन्फिडन्सचा विषय नाही, हा प्रचाराचा एक भाग आहे. आपण प्रचारामध्ये जेव्हा येतो तेव्हा सभा करत असतो. माझा मित्र जो आहे तो धैर्यशील माने गेले पाच वर्ष जे आहे ते माझ्याबरोबर लोकसभेमध्ये काम करतायत, मंडलिकजी काम करतायत लोकसभेमध्ये सहकारी म्हणून, आणि जिथे जिथे जमेल तिथे तिथे जाण्याचा प्रयत्न जो आहे तो आमच्या सगळ्यांचा असतो. सगळे जे नेते आहेत तिथे मोठे मोठे महाडिक असतील, मुश्रीफ साहेब असतील, हे सगळे लोक जे आहेत हे मंडलिक असतील, हे सगळे काम करतायत तिथे त्यांच्या त्यांच्या परीने. पण काही गाठीभेटी असतात तिथे जाऊन बाबा लोकांना गेल्यानंतर त्यांना वाटतं की बाबा आमच्याकडे पण येऊन गेले करून, तर हा प्रचाराचा भाग आहे, हा प्रचारासारखा आपण घेतला पाहिजे.
शाहू महाराजांच्या
कल्याण आपला बालेकिल्ला आहे, कल्याण आपला बालेकिल्ला आहे, आपण खासदार आहात.
हां,
आज आदित्य ठाकरेंचा तिथं रोड शो होतो मोठ्या प्रमाणात.
तर कोण तिथे रोड शो करणार, कारण की आता इलेक्शन आहे तर रोड शो सगळेच करणार तिथे. पण कल्याणची जागा जी आहे ही मोठ्या एका विक्रमी मताधिक्याने जी आहे ही आपण जिंकणार आहोत. तिथे लोकांचं तीन टर्म तिसऱ्या वेळा जेव्हा निवडणुकीला सामोरे जातात तेव्हा लोकांमध्ये अँटी इन्कम्बन्सी तयार होते, पण तिथे आवर्जून मी सांगतो प्रो इन्कम्बन्सी जी आहे ही लोकांमध्ये आहे. लोक खूप उत्सुक आहेत मतदान करण्यासाठी आणि यावेळेस जे आहे रेकॉर्ड ब्रेक मतदान जे आहे लोक महायुतीच्या उमेदवाराला डॉक्टर श्रीकांत शिंदेना करतील.
शाहू महाराजांच्या उमेदवारीमुळे महायुतीच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी पाच दिवस कोल्हापुरात ठाण मांडला असं म्हणतो.
मी तुम्हाला आता पण सांगितलं की हा प्रचाराचा भाग आहे.
कुठलीही निवडणूक जी आहे ती आम्ही लाईटली घेत नाही. ती कॉर्पोरेशनची, छोट्याशा छोट्या कॉर्पोरेशनची असू दे, आमदारांची असू दे किंवा खासदारांची असू दे, शिंदे साहेबांची ती सवय आहे. म्हणून इतके वर्ष जे आहे ठाणे जिल्ह्यावरती वर्चस्व आणि सगळ्याच्या सगळ्या महापालिका ज्या आहेत इतके वर्ष म्हणजे मुख्यमंत्री होण्याच्या अगोदर हे शिंदे साहेबांनी जे आहे हे शिवसेनेकडे, महायुतीकडे राखून ठेवलेले आहेत. त्याचं कारण हे आहे की मायक्रो प्लॅनिंग जे आहे हे मायक्रो प्लॅनिंगमध्ये मास्टर असणारे जे आहेत हे शिंदे साहेब आहेत. आणि कुठलीही प्रत्येक निवडणूक जी आहे ही प्रत्येक निवडणूक इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक निवडणूक प्रत्येक आपला उमेदवार तो जिंकून आला पाहिजे, त्याच्यासाठी जे आहे शिंदे साहेब काम करतात.
चार दिवस कोल्हापुरामध्ये मुख्यमंत्री होते. ज्या हॉटेलमध्ये साहेब होते तिथं रात्री पावणे बारा वाजता एक कट शिजला आणि काँग्रेसच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना अटक करा असे आदेश काही अधिकाऱ्यांना दिल्याचा असा आरोप सतेज पाटलांनी केलेला आहे. या संदर्भात
मला वाटतं निवडणुकीमध्ये आरोप आणि प्रत्यारोप तर होतच राहणार आहे, हा भाग आहे. आणि कोण काय आरोप करतं त्याला काय तथ्य आहे, मला वाटतं हे तथ्य देखील जे आहे हे तपासलं पाहिजे की त्याच्यामध्ये ज्या आरोपांमध्ये काही तथ्य आहे का, आणि त्याच्यावरती जर तथ्य असेल तर त्याच्यावरती भाष्य करण्यामध्ये जे आहे हे मला वाटतं आपण भाष्य केलं पाहिजे. आणि आरोप तर होतच राहणार आहेत. मुख्यमंत्री महोदय आहेत, मुख्यमंत्री महोदयांना बरोबर माहिती आहे की काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे.
कल्याणमध्ये
आणि मुख्यमंत्री महोदय जे आहे अशा खालच्या स्तरावरती जाऊन जे आहे ते राजकारण कधीच करत नाही. मुख्यमंत्री महोदय जे आहेत आज आपण पाहत आहे की कष्ट करणारे आज मुख्यमंत्री दिवसाचे अठरा अठरा तास काम करणारा मुख्यमंत्री जो आहे हा महाराष्ट्राला मिळालेला आहे.
कल्याणमध्ये राज ठाकरेंची सभा होणार आहे का आणि होत असेल तर कसं नियोजन असतं?
नक्कीच आम्हाला खूप आवडेल की राजसाहेबांनी जर वेळ दिली कल्याणमध्ये सभा घेण्यासाठी, कारण की कल्याणमध्ये देखील मनसेची ताकद जी आहे ती तिथे आहे. आणि राजसाहेबांची सभा झाली, आम्ही त्यांना निवेदन देऊ की आपण तिथे प्रचाराला नक्कीच या. आणि ते आले की आम्हाला आवडेलच खूप, कारण की आता तिथे बघा शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, त्याचबरोबर तिथे इतर आमचे पक्ष आहेत, टी ओ के आहे, बाकी सगळे छोटे मोठे पक्ष आहेत. एकंदरीत परिस्थिती अशी आहे की सगळ्याच्या सगळे पक्ष जे आहेत हे महायुती बरोबर आहेत.
तुम्ही फुटबॉल स्टेडियम आणि त्याला जोडून अकादमीचा पण काय प्रस्ताव आहे तुमचा?
हा फुटबॉल स्टेडियमचं अकॅडमी जी आहे ती खूप दिवसापासून जे आहे हे या कोल्हापूरमध्ये व्हावं म्हणून क्षीरसागर साहेब पाठपुरावा करत होते, खासदार साहेब पाठपुरावा करत होते आणि नक्कीच त्याला एक मूर्त स्वरूप जे आहे ते येईल लवकर.
पन्हाळा मार्गासाठी तुम्ही जी पत्रकार परिषद घेतली होती, किती कोटी मंजूर झाले म्हणून पावनखिंड आणि त्या सगळ्या
पावनखिंड.
हो,
मार्गावर, त्याचं काय नेमकं स्टेटस काय त्याचं?
डॉर्मेटरी.
आता डॉमेट्रीज तिथं तयार होण्यासाठी म्हणून पंधरा कोटी रुपये या ठिकाणी लागलेले आहेत. महिलांचं आणि पुरुषांचं असं वेगळ्या पद्धतीची सोय होईल. शौचालयाची फार मोठी अडचण यावी व्हायची. बरेचसे या ठिकाणी पर्यटक राज्यभरातनं आता त्या मोहिमाही या ठिकाणी येतात आणि कॅम्पिंगसाठी सुद्धा बरीचशी लोकं त्या परिसरामध्ये जातात. पूर्वीच्या असणाऱ्या ऐतिहासिक पाऊलखुणा तशाच ठेवत त्याला एक ऐतिहासिक
कोणता विषय
सुरू
मॉन्युमेंटसारखं
अतिशय महत्वाची
झालं काम, सुरू झालं.
आम्ही तयार करणार. काम सुरू आहे, टेंडर प्रोसिजर आहे.
आणि आपल्या जिल्ह्याला काय झालं की नेत्यांनी एवढं खाली लक्ष घातलेलं कधी माहीत नाही.
त्याच्यात बरेच दिवस झाले अंबाबाईचं
नेते वरवरने येतात आणि जातात, पण कार्यकर्त्याला एवढं बळ देणारे नेते कदाचित माहिती नसल्यामुळे ही चर्चा होती.
कन्व्हेन्शन सेंटर नियमांचं काय?
हा जो विषय घेतला आपण तेव्हा पन्हाळा ते पावनखिंड मोहीम जेव्हा होती तेव्हा लोकांनी, जेव्हा मी आलो होतो, आम्ही गेलो होतो सगळे, तेव्हा लोकांची तिथून मागणी होती की आम्हाला जे आहे हे या मोहिमेमध्ये आराम करण्यासाठी जे आहे हे डॉर्मेटरीची गरज आहे.
आम्ही गेलो होतो
लगेचच आपण तेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलं आणि लगेचच इतके वर्षापासूनची ही मोहीम चालते, पण तेव्हा कधीच तिथे डॉर्मेटरीज किंवा काही झालं नव्हतं. ते डॉर्मेटरीचा प्रश्न जो आहे तो आपण सोडवला आणि तिथे काम देखील सुरू झालेलं आहे. जेव्हा आता नेक्स्ट टाइम पन्हाळा या मोहिमेवरती येऊ तेव्हा आम्ही स्वतः जे आहे ते त्या डॉर्मेटरीमध्ये जे आहे हे लोकांबरोबर राहण्याचं काम देखील करणार आहे.
मोहीम असं राव
आणि त्याचबरोबर या शहरामध्ये राजर्षी शाहू समाधीस्थळ सुशोभीकरणासाठी नऊ कोटी ऐंशी लाख रुपये मंजूर झाले, ते पण त्याच्यामध्ये नियम आणि अटी आणि शर्ती ज्या आहेत शिथिल केल्या.
नियमात बदल करून दिले आपण.
त्याच्यानंतर गांधी मैदान येथे स्ट्रॉंग वॉटर ड्रेनेज व क्रॉस ड्रेन त्याचा पाच कोटी रुपये निधी मंजूर. आणि त्याचबरोबर कन्व्हेन्शन सेंटर या शहरासाठी, कारण की ऐतिहासिक वारसा लाभलेला हे शहर आहे आणि या शहराला जे आहे स्वतःचं एक कन्व्हेन्शन सेंटर असलं पाहिजे, त्याच्यासाठी दोनशे त्रेचाळीस कोटी रुपये देखील मंजूर झाले. त्याचं काम देखील लवकरात लवकर सुरू होईल. एकंदरीत या कोल्हापूर, जसं तुम्ही सांगितलं की कोल्हापूरवरती जे आहे विशेष प्रेम आहे, हे विशेष प्रेम फक्त जे आहे इलेक्शनपुरतं मर्यादित नाही, निवडणुकीपुरतं मर्यादित नाही.
निवडणुकीपुरतं
हे विशेष प्रेम जे आहे हे जेव्हापासून हे सरकार आलेलं आहे तेव्हापासून जे जे कोल्हापूरला लागेल, रंकाळाचा तलाव असेल त्याचा सुशोभीकरणाचा विषय असेल, जेव्हा जेव्हा या कोल्हापूरला ज्या काही गोष्टी लागल्या, कारण की इतिहास आपल्याला कोल्हापूरचा माहिती आहे अगोदरचा, पण शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा कोल्हापूरला जे आहे हे डेव्हलपमेंटच्या नावावरती जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम हे कोल्हापूर साठी आणि कोल्हापूरकरांसाठी केलेलं आहे. मी कोल्हापूरकरांना खूप इथून आपल्या सगळ्यांच्या माध्यमाने निवेदन करतो की आपण जे आहे हे निवडणुकीमध्ये खूप जो आहे तो इमोशनल प्रचार जो आहे हा सुरू आहे. या इमोशनल प्रचाराला बळी न पडता आपण आपल्यासाठी कोण काम करतंय, कुठला पक्ष आपल्यासाठी काम करतंय, महायुती सरकार जे आहे आपल्यासाठी आपल्या शहरासाठी काय काम करतंय, कशा प्रकारे काम करतंय हे आपल्या डोळ्याच्या समोर आहे. याच्या अगोदरचा डेव्हलपमेंट आणि आत्ताची डेव्हलपमेंट जी आहे ही मोठा जमीन आसमानचा फरक जो आहे हा कोल्हापूरमध्ये आपल्याला दिसतोय. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय जे आहे येणाऱ्या काळामध्ये देखील जे आहे आपण जर पाहत असाल की पूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंटची कामं जी आहेत ही सुरू आहेत. भविष्यामध्ये कोल्हापूर जे आहे आपल्या सगळ्यांचं हे आशास्थान आहे, श्रद्धास्थान आहे, ते देखील त्याच उंचीचं असलं पाहिजे पूर्ण शहर. त्याच्यासाठी देखील शिंदे साहेबांचे विशेष प्रयत्न आहेत. जसं बाकी ठिकाणी डेव्हलपमेंट झालं तसं कोल्हापूरमध्ये पण डेव्हलपमेंट जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. जेवढा निधी जो कोल्हापूरला लागणार तेवढा निधी जो आहे शिंदे साहेब देत आहेत. तर मला वाटतं लोकांनी जे आहे हे डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावरती आपण मतदान करा. आपला खासदार जो आहे हा कशा प्रकारे लोकसभेमध्ये गेल्यानंतर आपले प्रश्न मांडणार आहे ह्याचा विचार आपण विचार केला पाहिजे ना. त्याच्याबरोबर आणि त्याचबरोबर केंद्रामध्ये जे आहे हे आता पुन्हा तिसऱ्यांदा जे आहे हे एन डी एचं सरकार येत आहे, हे काय कोणाला ज्योतिषाला सांगायची गरज नाही. आणि जो खासदार सत्तेमध्ये असतो कशा प्रकारे तो त्याची कामं जी आहेत ही करून घेतो याचे देखील खूप उदाहरणं जे आहेत ते आपण पाहिलेले आहेत. आणि मला वाटतं जे आहे आपल्याला असे खासदार जे आहेत पाठवायचे आहेत की बाबा ते केंद्राकडून जे आहे हे स्वतः तिथे विशेष मांडून लोकसभेमध्ये आपल्यासाठी कोल्हापूरकरांसाठी जे आहे हे निधी जो आहे हा आणू शकतात. राज्य सरकारकडे जाऊन पाठपुरावा करून, पायपीट करून, मेहनत करून जो आपल्यासाठी जो आहे, जो आपल्या कोल्हापूरसाठी, जो आपल्या कोल्हापूरकरांसाठी जो आहे हा मेहनत करेल, जो ॲक्सेसिबल असेल, जो तुमचे प्रश्न जे आहे ते जाणून घेईल, त्याच्यासाठी जे आहे हे आपण मतदान करा, आपण महायुतीला मतदान करा.
या निवडणुकीच्या धामधुमीत आदित्य ठाकरे सुद्धा प्रचाराला आले होते आणि उद्या उद्धव ठाकरेंची सुद्धा सभा होते. प्रामुख्याने त्यांचा आरोपाचा अजेंडा येतो तुमच्यावरती, शिंदे साहेबांच्यावरती आणि एकूणच शिवसेनेवरती असतो. त्याचा काही परिणाम होईल वाटतंय का?
बघा, आरोप आता दोन वर्ष झाले ते शिव्या शापच देत आहेत, त्यांना दुसरं काही काम उरलेलं नाहीये. आणि आता जी परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, जी त्या चार तारखेला जी आहे ही त्यांनी कुठली त्यांना आतापर्यंत जे आहे ते मृगजळातून बाहेर आलेलं नाही, पण चार तारखेची जी परिस्थिती होणार आहे ती त्यांना दिसते. म्हणून मला वाटतं रोज उठल्यानंतर शिव्या शाप शिंदे साहेबांच्या नावाने जे खडे फोडणं हेच जे आहे हे त्यांचं काम सुरू आहे. पण आम्ही जे आहे ते त्याला टीकेला टीकेने उत्तर देत नाही, आम्ही टीकेला जे आहे कामातून उत्तर देतो आणि त्याच्याकडे जास्त लक्ष न देता जे आहे हे आपण डेव्हलपमेंट ओरिएंटेड कामं केली, डेव्हलपमेंट ओरिएंटेड गोष्टी बोललं तर ते लोकांना जास्त भावतं. लोकांसाठी आपण काय बोलतोय ते जे आहे स्वतःसाठी बोलतायत, आम्ही जे आहे लोकांसाठी बोलतोय, लोकांसाठी आम्ही काय करणार आणि काय केलंय हे सांगण्याचं काम करतो. आता एवढी मोठी यादी तुम्हाला वाचून दाखवली मी की कोल्हापूरला याच्या अगोदर इतका मोठा निधी जो आहे तो मिळाला नव्हता. निधी देण्याचं काम जे आहे ते कोल्हापूरला जे आहे ते महायुतीच्या सरकारने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांनी केलेलं आहे. आणि मला वाटतं डेव्हलपमेंटवरती जे आहे हे मतदान झालं पाहिजे, डेव्हलपमेंटच्या नावावरती मतदान झालं पाहिजे, ना की कुठला इमोशनल क्वोशंटवरती, इमोशनल फॅक्टरवरती.
एक मिनिट बोलू. नाही, सन्माननीय खासदार साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की कुठल्या तरी एका विषयावर निवडणूक घेऊन जायची आणि डेव्हलपमेंट हा पार्ट बाजूला ठेवायचा असं विरोधकांचं काम सुरू आहे. आणि म्हणून भावनिक आव्हान लोकांना मतदारांमध्ये संभ्रम पसरवण्यापेक्षा सन्माननीय खासदार साहेबांनी आता सांगितलेलं काहीच डेव्हलपमेंटची कामं सांगितलेली नाहीत, याच्यापेक्षा कितीतरी पटीनं डेव्हलपमेंटसाठी या शासनानं निधी दिलेला आहे.
सी एम साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर वीस वेळा आले, वीस वेळा कोल्हापूरला आले मुख्यमंत्री झाल्यानंतर. कोविडच्या काळामध्ये सुद्धा माजी मुख्यमंत्री आले नाही किंवा महापुराला त्यावेळी सुद्धा त्यावेळीचे मुख्यमंत्री आले.
आणि म्हणून काँग्रेसनं काँग्रेसचे देखील पूर्वी पालकमंत्री या ठिकाणी होते, त्यांनी कोटी कोटीमध्ये सुद्धा या ठिकाणी दहा कोटीचा कुठला निधी दिला असं आठवतं का तुम्हाला?
त्या टोल टोल आणला तो बीओटीवर आणला, त्यासाठी आम्ही साडेसातशे रुपये साडेसातशे कोटी रुपये परत दिले. आणि म्हणून त्यांनी कोणत्याही अशा पद्धतीचा निधी आजपर्यंत दिलेला नाही आहे. जे काही या कोल्हापूरसाठी केलेलं आहे ते युती शा महायुतीच्या शासनानंच केलेलं आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि त्यामुळं खासदार साहेबांनी जे आपल्याला आज आव्हान केलंय, मी देखील आपल्याला आव्हान करतो की ही निवडणूक डेव्हलपमेंटवर गेली पाहिजे. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि म्हणून या ठिकाणी लोकल काही गोष्टी पुढे करायच्या आणि त्यावर मतदारांचा मध्ये संभ्रम निर्माण करायचा, हे विरोधकांचं जे चाललेलं आहे, हे विरोधकांचा जो प्रयत्न चाललेला आहे, माझी देखील मतदारांना विनंती आहे की या कोल्हापूर जिल्ह्याचा, या राज्याचा, या देशाचा जो विकास करणार आहे त्या महायुतीच्या एनडीएच्या उमेदवारांना निवडून द्यावं.
आणि एकच एकच शेवटचं मी बोलतो की मगाशी आपण म्हणालात की विशेष प्रेम आहे, बरोबर आहे ना? विशेष प्रेम काय एवढं निवडणुकीमध्ये? मी तुम्हाला सांगितलं निवडणुकीमध्ये नाही आणि ह्याच्या अगोदर निवडणुकीमध्ये तर आहेच, पण डेव्हलपमेंटसाठी पण विशेष प्रेम आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्ही विशेष प्रेम जे आहे महापूर जेव्हा आला तेव्हा देखील शिंदे साहेबांचं विशेष प्रेम, जेव्हा शिंदे साहेब जे आहे मुख्यमंत्री नव्हते तेव्हा देखील विशेष प्रेम जे आहे कोल्हापूरकरांसाठी, कोल्हापूरवरती जे आहे हे शिंदे साहेबांचं पाहिलं.
कोविड पंधरा दिवस
कोविड होतं, कोविडमध्ये देखील शिंदे साहेब जे आहे ते इथे ठाण मांडून बसले होते. तर मला जनतेला सांगायचं आहे, मतदारांना सांगायचं आहे की जो व्यक्ती, जो नेता आपल्यासाठी जे आहे हा धावून येतो, त्या नेत्यासाठी जे आहे, त्या पक्षासाठी, त्या महायुतीसाठी जे सरकार आपल्यासाठी धावून येतं त्यांच्यासाठी आपण मतदान करा, ना की कुठल्या इमोशनल गोष्टीवरती जे आहे हे निवडणूक घेऊन जात आहेत त्यांना. डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट, जो आपल्यासाठी काम करेल, जो पक्ष आपल्यासाठी काम करेल, जो सरकार आपल्यासाठी काम करेल, जो व्यक्ती आपल्यासाठी काम करेल त्याच्यासाठी तुम्ही मतदान करा.
ट्रेन ट्रेन महालक्ष्मी ट्रेन कर्जतमध्ये अडकली होती साहेबांच्या.
साहेब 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 खासदार साहेब, एक एकच मिनिट. राजकारण सोडूनचा एक विषय प्रश्न आहे की आज कोल्हापूर शहरामध्ये जे कळंबा कारागृह आहे, या कारागृहामध्ये राज्यातले कुख्यात जे हे आहेत म्हणजे कैदी वगैरे आहेत ते तिथं आहेत, अंडा सेल आणि या सगळ्या गोष्टींमध्ये. तर त्या जेलमध्ये काल पंच्याहत्तर मोबाईल सापडलेले आहेत.
हम्म.
तर एकूणच जेलची सुरक्षा, राज्यातली इतर जेल सुद्धा आहे, तर कुठं कमी पडते का सुरक्षेसंदर्भात? तुम्ही काय सांगाल? एक छोटासा बाईट द्या काल.
नाही, मला वाटतं आता पंच्याहत्तर सापडले म्हणजे ते त्याच्यावरती कारवाई केली सरकारने ऑलरेडी.
हा, अकरा कर्मचाऱ्यांना सध्या निलंबित केले.
दोन अधिकारी दोन अधिकारी नऊ कर्मचाऱ्यांना बडतर्फ केले.
हा, म्हणून निलंबित पण निलंबित पण केलं आणि त्याच्यावरती कारवाई देखील केली.
नाही, बडतर्फ निलंबित नाही, बडतर्फ.
मला वाटतं मग शासन जे आहे हे पूर्णपणे कडक कारवाई जी आहे ती त्याच्यावरती ऑलरेडी केलेली आहे, त्याच्यातूनच तुम्हाला जे आहे हे उत्तर मिळालेलं आहे. आणि पुढे ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या सरकार म्हणून, शासन म्हणून सरकार करेल. धन्यवाद सगळ्यांचं, खूप खूप धन्यवाद.